आपण पाहत आहात Action Maharashtra News.
अण्णा, विश्रांतवाडी ह्या ठिकाणी चौकामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवणार आहे. काही जण म्हणतात की आ, कोणी श्रेय घेतोय, कोणी आम्ही केलं आहे, तर आपण काय सांगणार आणि आपला काय पाठपुराठा आहे आणि किती आपण मेहनत घेतलेली ती का काय सांगणार?
अ, या ठिकाणी सर्वांना सविनय जय भीम. पुणे शहरामधील उत्तरेकडे जो वारकरी संप्रदायाचा मार्ग आहे त्या मार्गावरती विश्रांतवाडी या ठिकाणी मुकुंदराव आंबेडकर चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा मोठा वर्ग त्या ठिकाणी आहे. आणि ही जयंती ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आगळी वेगळी जयंती आहे, हे आता जग जाहीर झालेलं आहे. दोन हजार अठरा साली या ठिकाणी त्या भागामध्ये जयंती साजरी करायला येणाऱ्या तमाम आंबेडकरी जनतेने त्या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा व्हावा ही भूमिका मांडली. त्या ठिकाणी जी भूमिका मांडली त्या भूमिकेला समर्थन देऊन मी त्यावेळेस पुण्याचा उपमहापौर असताना पुणे महानगरपालिकेतर्फे कायदेशीररित्या लीगली आपण त्या ठिकाणी पुतळा बसावा असा मी ठराव पास करून घेतला. तो ठराव पास करून घेतल्यानंतर त्या ठिकाणी पुतळा बसणार हे जगजाहीर झालं. विषय असा आहे की ज्यावेळेस आपण महानगरपालिकेचा ठराव करतो, कायद्याप्रमाणे राज्य सरकारला न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे कोणताही पुतळा हा कुठे बसवायचा असेल तर त्याला कमीत कमी P W D P W D तसेच आपल्या पोलीस प्रशासन व कला संचालनालय आणि मान्य जिल्हाधिकारी ह्यांची ना हरकत घेणं अपेक्षित आहे. परंतु दोन हजार अठरामध्ये ठराव केल्यानंतर त्या ठिकाणी फ्लायओव्हर, ब्रिज आणि ग्रेड सेपरेटर ह्याची आखणी झाली नव्हती आणि म्हणून त्या ठिकाणी पुतळा नेमका त्या चौकामध्ये कुठे बसवायचा हे जागा निश्चिती नव्हती, म्हणून ते प्रकरण पुढे रेंगाळलं. गेल्या वर्षी गेल्या वर्षी त्या ठिकाणी पालकमंत्री अजितदादा पवार यांनी भूमिपूजन करून त्या ठिकाणी फ्लायओव्हर आणि ग्रेड सेपरेटरचं काम चालू झालं. त्यावेळेस जागा निश्चिती ही झाली. ती झाल्यानंतर मी आणि माझ्यासोबत त्या परिसरामधील आंबेडकरी समाजाचे सर्व नागरिक जे जे ह्या पुतळा बसवण्याकरता इच्छुक आहेत, अग्रेसर आहेत आणि तळमळीने काम करतायत ते सर्व माझ्यासोबत आहेत आणि त्यांनी या ठिकाणी येऊन आयुक्तांना आम्ही निवेदन दिलं. त्या निवेदनाची कॉपी देखील त्याच्यासोबत आहे आणि एक कृती समिती स्थापन केली. त्या कृती समितीच्या मार्फत या ठिकाणी पुतळा बसवा अशी विनंती केली. परंतु आयुक्तांनी आणि भवन रचना विभागाने सांगितलं की जो ठराव झाला होता हा दोन हजार अठराचा आहे, तर आपल्याला परत एकदा ठराव करावा लागेल आणि म्हणून आम्ही पत्र दिलं की परत एकदा ठराव करून आपण तो कला संचालनालय आणि जिल्हाधिकाऱ्यांना पाठवा. परंतु पुतळा हा महानगरपालिका बसवत नाही.
तो पुतळा जो आहे तो कोणाकडनं तरी दान घेऊनच करावा लागतो किंवा कोणीतरी डोनेट करावं लागतं, परंतु डोनेट करणारा हा व्यक्ती नसतो तर ती संस्था असते. मी या ठिकाणी नम्रपणे सांगू इच्छितो, पुतळा जो आहे तो सर्व आंबेडकरी प्रेमींच्या आपल्या स्वतःच्या काही दानातूनच होणार आहे, हा काय माझ्या वैयक्तिक दानातनं होणार नाही. परंतु संस्था जी आहे ती लागते आणि ती ऑडिटेड संस्था लागते, म्हणून मला आयुक्तांनी तात्काळ पत्र द्यायला लावलं. ते आयुक्त परवाच रिटायर झालेले आहेत. त्यांनी मला सांगितलं, मला तुम्ही जी ऑडिटेड एन जी ओ आहे किंवा संस्था आहे त्याचं नाव द्या. मग मी यश फाउंडेशनचं नाव दिलं, पण यश फाउंडेशन ही समाजोपयोगी काम करते, ही कुठेही राजकारण करत नाही आणि ही संस्था ही माझ्या एकट्याची नाही, ही तमाम आंबेडकरी लोकांचीच आहे, एवढं या प्रसंगी मी सांगतो. आणि त्या ठिकाणी जो पुतळा बसणार आहे तो तमाम आंबेडकरी जनता जी विश्रांतवाडीमध्ये आहे त्या विश्रांतवाडी मुकुंदराव आंबेडकर चौकामध्ये जयंती साजरा करणारे सर्व मंडळं जे ठिकाणी आहे, तमाम नागरिक त्या ठिकाणी येतात, त्यांच्याकडनंच वर्गणी घेऊन त्या ठिकाणी त्यांच्याच नावाने तो पुतळा इथे अर्पण केला जाईल. याबद्दल कसलीही शंका कोणीही बाळगू नये आणि ह्या विषयाला वेगळं कोणताही रंग देऊ नये, अशी मी नम्रपणे मी सर्व जनतेला आव्हान या ठिकाणी करत आहे. हा पुतळा बसवण्याकरता मी एकटा आग्रही नाही आहे, मी फक्त फॉलोअप करतोय आणि प्रशासकीय फॉलोअप मी माझ्या प्रभागामध्ये दोन ठिकाणी शिल्प बसवलेली आहेत. एक आपल्या सम्राट अशोक चौकामध्ये येरवडा पोस्टामध्ये सम्राट अशोकाच्या स्तंभाचं जे शिल्प बसवलं त्याची पूर्ण प्रोसेस मी फॉलोअप केली, परंतु तिथे तुम्ही पहा कुठेही माझं नाव मी टाकलेलं नाही आहे. त्यानंतर टिंगरेनगरच्या कोपऱ्यावरती भारत सावंत पेट्रोल पंपाच्या समोर त्या ठिकाणी शाहू महाराजांचं शिल्प मी बसवलं, तिथे देखील मी माझं स्वतःचं नाव कुठं दिलेलं नाही आहे. आणि गेल्या पंधरा वर्षाच्या माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये जिथे जिथे उद्घाटनं झाली कुठेही मी माझं किंवा माझ्या घरच्यांचं कोणतंही नाव कुठेही दिलेलं नाही आहे. मी नावाकरता काम करणारा कार्यकर्ता नाही आहे. मी बाबासाहेबांचं नाव व्हावं आणि बाबासाहेबांचा पुतळा त्या ठिकाणी व्हावा एवढीच माझी प्रामाणिक इच्छा आहे, एवढं या प्रसंगी सांगतो.
काही जणांचं सांगणं आहे की राज्य सरकार जे दोन हजार साली जे जी आर आला होता ह्याच्या पुढं कुठल्याही महापुरुषांचे चौकामध्ये पुतळे बसणार नाही, असं काय आपलं?
नाही, असं असं काही नाही आहे. तुम्ही पाहिलं असेल की नुकतंच म्हणजे गेल्या वर्षभरामध्ये आता जिथे आपण थांबलोय महानगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा त्याचं उद्घाटन खुद्द नरेंद्र मोदीजी आपले माननीय प्रधानमंत्री हे येऊन त्यांनी करून गेलेले, त्यामुळे तसं काही नाही आहे. फक्त ना हरकत घेणं खूप गरजेचं आहे.
कोणालाही अडथळा होणार नाही, कायदा सुव्यवस्थेचा कुठं भंग होणार नाही, ह्या प्रकारे तो पुतळा जर बसवला तर त्या ठिकाणी काम होऊ शकतं. आणि तुमच्या माहितीकरता सांगतो, महानगरपालिकेने आत्ता जो प्रस्ताव केलेला आहे तो प्रस्ताव पूर्ण कायदेशीर प्रस्ताव आहे आणि तो प्रस्ताव पोलीस प्रशासनालाही पाठवलेला आहे, पी डब्ल्यू डीलाही पाठवलेला आहे, जिल्हाधिकाऱ्यालाही पाठवलेला. जे काय आंबेडकर प्रेमी आहे, जे ह्याच्यामध्ये इच्छुक आहे पुतळा बसवायला, त्यांच्यासोबतही माझं बोलणं झालेलं आहे आणि त्यांच्या दानातूनच आपण या ठिकाणी पुतळा जो आहे, जे पुतळाकार आहेत किंवा जे बनवतात त्यांच्याकडनंच आपण बसवून घेणार आहोत.
सार तू प्रयत्न, तुझी विचारधारा, अखंडतेचा नारा, आसमंती घुमे हा निनाद. स्पंदनाची पुकारे साथ. बाबासाहेब जिंदाबाद, बाबासाहेब जिंदाबाद, बाबासाहेब जिंदाबाद, बाबासाहेब जिंदाबाद.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.